किती मस्त असं आपलं फ्लफी इथं पीठ तयार झाले, जाळीही किती सुंदर अशी पडलेली आहे. तर आज आपण पाहत आहोत मिक्स डाळीचे आप्पे. एकदम सोप्या मेथडनी हे आप्पे कसे करायचे आणि त्याचबरोबर आप्प्यासोबत जी चटणी असते ती चटणीही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मी आदल्या दिवशी दुपारी ह्या डाळी भिजत घातल्या होत्या. तर मी डाळी भिजवण्यासाठी एक वाटीचं प्रमाण केलं आहे. तुम्ही घरातली कुठलीही एक वाटी इथं घ्या. तर कुठल्या कुठल्या डाळी घेतल्या त्या तुम्हाला सांगते. तर इथं एक वाटी मी हरभऱ्याची डाळ, एक वाटी मसुरीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ आणि 2 वाटी तांदूळ घेतलेले आहे. सगळे जिन्नस एकाच वाटीने मी इथं मोजून घेतलेले आहे. डाळी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि डाळ बुडेल इतपत वरती थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही हाताने मी हे करून पाहते, डाळ मस्त आपली इथं भिजलेली आहे. या पाण्यामध्ये सगळ्या डाळींचं स्टार्च उतरलेलं आहे, त्यामुळे हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही. मिक्सरचा जार घेऊया. जारमध्येच ह्यातलं थोडंसं पाणी आणि काही डाळी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊन ना बारीक ह्याची अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, एकदम बारीक अशा आपण इथं दाणेदार असं पेस्ट जी तयार करून घेतलेली आहे. तर एक आता मोठं बाऊल घेऊया आपण, कारण का हे पीठ ना आपल्याला फर्मेंट करायचं आहे, त्याच्यामुळे इथं मोठ्याच भांड्याचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या डाळी मी आता इथं वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. सगळ्या डाळी आपल्या इथं वाटून झालेल्या आहेत. आता काय करायचं, एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण ज्या डाळी टाकलेल्या आहेत ना वाटलेलं मिश्रण एका डायरेक्शनमध्ये ना आपण फिरवत राहायचं आहे. साधारण 5 मिनिटं आपल्याला हे मिश्रण सतत फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ना आपलं पीठ असं मस्त फ्लफी होतं आणि आपले आप्पे ना एकदम आतून सॉफ्ट आणि वरून असे कुरकुरीत तयार होतात. तर 5 मिनिटं मी फेटून घेतलेलं आहे. झाकून आता आपण रात्रभर हे पीठ असंच फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी आधी ना चटणी करून घेते आणि मग तुम्हाला पीठ दाखवते. तर चटणी करण्यासाठी आपण इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे. 2 चमचे फुटाण्याची डाळ, जिरे, साखर, चवीनुसार मीठ, लसूण, ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी छोटी वाटी, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं आणि शेंगदाणे थोडेसे आपण भाजून घेतलेले आहे. चटणीमध्ये मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. जार घेतलेला आहे, त्यातच आता आपण ना सगळे जिन्नस टाकून 2 चमचे मी इथं दह्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही इथं लिंबाचा रसही वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी ना वाटून घेऊया. तर मस्त अशी आप्याची चटणी इथं तयार झालेली आहे. तुम्हाला किती थिक किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी इथं कमी जास्त करू शकता. तडक्या पॅनमध्ये तडकासाठी आपण ना तेल मस्त असं गरम करून घेतलेलं आहे कडकडीत. त्यात 1 चमचा मोहरी आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. तर मस्त क्विक अशी आपली आप्पा चटणी इथं तयार झालेली आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम इझी अशी चटणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चटणी तयार झालेली आहे. आता आपण बॅटर पाहूया.
तर पाहू शकता किती मस्त असं फ्लफी आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम जाळी मस्त अशी पडलेली आहे आपल्या बॅटरला. फर्मेंट असं मस्त आपलं इथं पीठ झालेलं आहे. आपण ह्या सोड्याचा, इनोचा कशाचाही वापर केलेला नाही आहे. ते एकदा एका डायरेक्शनमध्ये पुन्हा फेटून घेऊया. 5 मिनटं आपण आधी फेटून घेतल्यामुळं ना मस्त असं आपलं पीठ इथं फ्लफी होतं. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यातच मी थोडंसं चिली फ्लेक्स टाकते, जेणेकरून आप्पे खाताना चव अशी मस्त लागेल. आणि खूप सारी कोथिंबीर टाकून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आता हे आपल्या आप्प्याचं बॅटर इथं तयार झालेलं आहे. एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. तर एकदम साधी सोपी मस्त अशी आप्प्याची रेसिपी आज तयार होणार आहे आपली. तर तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून पहा. आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. थोडं थोडं तेल आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया आणि आपण एक एक करून आपण बॅटरना सगळ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया एकसारखं. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आता आपले आप्पे इथं तयार होतात. सकाळी घाईच्या वेळामध्ये तुम्ही नक्कीच हा नाश्ता करू शकता. आदल्या दिवशी तुम्ही तयारी केली की दुसऱ्या दिवशी क्विक असा हा नाश्ता आपला तयार होणार आहे. पौष्टिक आहे, सगळ्या डाळी पोटामध्ये जातात. तर अशा पद्धतीने नक्कीच एकदा तुम्ही ही आप्प्याची रेसिपी करून पहा, खूप छान लागते खायला. तर पलटून घेऊया एका साईडनी 5 मिनटं, दुसऱ्या साईडनी 5 मिनटं असं करून आपण ना मिश्रण हे सगळं करून घ्यायचं आहे. पीठ वरतून थोडंसं कोरडं झालं तर तेव्हाच आपण ना इथं आप्पे पलटून घ्यायचं, नाही तर असं पीठ थोडंसं बाहेर येतं. चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकत्र करून 5 मिनटं आपण दुसऱ्या साईडनेही ना हे मस्त असे आप्पे करून घेऊया. झाकण ठेवून घेऊया 5 मिनटं. दोन्ही साईडने असं मस्त खरपूस असे भाजून घेऊया. कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे, दिसायलाही किती टेम्पटिंग असे दिसत आहे. तर जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साईडचं बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं आप्पे तयार झालेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी राहिलेले सगळे आप्पे करून घेते. सेम पद्धतीने जसं आपण आधी केलं तर थोडंसं भांड्यात तेल सोडायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने बॅटर आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने मी आता सगळे आप्पे इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. त्याची साधी सोपी आप्प्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी सर्व करून दाखवते. जी आपण चटणी केली होती त्या चटणीसोबत एकदम सुंदर असे हे आप्पे आपले लागतात इथे. तर क्विक अशी ही रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. एक तुम्हाला इथं मी कट करून दाखवते, तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असा आता आपला आप्पे तयार झालेले आहे. वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट असे आप्पे आपले इथं तयार झालेले आहेत. तर नक्की एकदा ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत बाय बाय.